किती चॉकलेट खेळ बसल्यासा? होय, चाकी किती घेऊन बसल्यास बक्कळ एवढं बघ, एवढं चॉकलेट घेऊन बसलेस तू आता. होय गुंडू, एवढं चाकी घेऊन बसलीस तू आता. आ मग एवढं खाणार तू? आ? ये पप्पा इकडे बघे रे, चाकी बघे आमचं, बघे चाकी तर.
वा, एवढी मोठी चक्की.
मग किती चाकी घेतलंय गुड्डू, बरोबर आहे काय? होय गुड्डू, ए <laughs> ये एवढं खाणार तू? खाणार एवढं? खाणार आहे?
बाबा कचाक.
एवढी चाकी खाणार तू?
हा चलो.
लई शहाणा आहे की बघ. जरा जरा खायचं आणि याच्यातलं जरा झाकून ठेवायचं, एवढं खायचं नाही, दात पडत्यात.
हा.
हा, एवढं खायचं नसतंय, बरोबर आहे काय?
हा.
हो हो, काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
दे.
काय काय आहे?
के. दुबई.
मला दे बघ का, मला एक दे.
हॅलो.
एकच आणि एवढं दे की मला नको.
बाबा एक एक दोन हा दोन.
हा, एकच तिच्या माली आली या टाकून येडा गुंडा.
हा ये एक.
बस बस, मला नको रे, नको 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 नको, तुझ्याकडे ठेव.
के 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 के.
नको रे नको रे, नका.
हा एक.
हा घे घे, तुला घे. एवढंच नको रे,
हा
नको रे, टाकू नकोस. ठेवतो मी तिकडं आता बॉक्समध्ये, तिकडं पेटीवर ठेव, ड्रॉवर ठेवतो बघ मी. हे गुंड, आणि आपण गणपती बाप्पा किती मोठा बघितला, किती कसला बघितला?
हा.
मोठा बघितला का रे?
मोठं.
कसला बघितला आपण?
मोठं.
मोठा बघितला का रे?
हं.
हा गणपती बाप्पा चांगला होता का नाही?
आता.
हा मोठा बघितला का नाही?
हं.
केवढा मोठा बघितला?
मोठं.
केवढा मोठा बघितला दाखवू गो. ए गुंड, बाप्पा किती मोठा होता? होय, बाप्पा किती मोठा होता? ए मोठं होतं का नाही?
मोठं. हं.
हो, नुसता हो म्हणतोय. आणि चॉकलेट भास्कर खाऊ नको लई.
नाही.
नाही खात?
एकात.
आईला देणार का नाही? आईला एक, मम्मीला एक, आत्तीला एक देणार काय?
हं. दे.
आत्तीला एक दे, बोलू आत्तीला.
हा. आते.
दे आत्तीला. आत्तीला दे.
होय दे.
आत्तीला एक दे. आत्तीला एक दे की.
ते सोलून द्या आता.
ए, सोलून देणार.
हा, सोलून देणार आहे त्याला.
कागद हो ग, चॉकलेट दे.
कागद खाऊन.
चाकी दे की आत्तीला एक.
ठीक आहे.
हा.
सोलूच्या पण सोलणार नाही.